मिरज येथे कुत्र्याने चावा घेतल्याने एका 12 वर्षीय शालेय विद्यार्थ्याला गंभीर दुखापत झाली असून यामुळे सदर विद्यार्थ्याला 4 चाचणी पेपरला बसता आले नसल्याने त्याचे शैक्षणिक नुकसान झाले आहे. मिरजेत आरोग्य विभागाच्या भोंगळ कारभाराविरुद्ध महापालिकेत महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष जमीर शेख, सौरभ रजपूत, साद गवंडी, अनिकेत नरगुंदे, नसीर शेख, सलमा एडावीकर, इरफान चौधरी, रुकैया चौधरी, नूरबी इनामदार, शकील शेख, मुमताज समधोळे, गुलाम रसूल शेख, शाहनवाज चौधरी, फिरोज कोतवाल, इरफान इनामदार, यासिन शेख, साबेरा चौधरी, हुसेन जमादार, अदाबुन्निसा चौधरी, मनसूर इनामदार, शरीफ शरीक असलत, इम्तियाज चौधरी, उमर कडगावकर सहित महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत महिलांसहित महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मिरज महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांना धारेवर धरून कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी आग्रही मागणी केली होती. त्याला आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सदर मोकाट कुत्र्यांचा ताबडतोब बंदोबस्त केला जाईल, तसेच सध्या महापालिकेच्या वतीने मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी करण्यात येत असलेल्या उपाययोजनांची माहितीही रवींद्र ताटे यांनी महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीच्या कार्यकर्त्यांना दिली आहे. पाहूया मिरज महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे काय म्हणाले.
नमस्कार. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीने सांगलीकरता एक डॉग व्हॅन युनिट आहे आणि मिरज आणि कुपवाडकरता एक डॉग व्हॅन युनिट आहे. प्रशिक्षित कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही रोज साधारण 10 कुत्री पकडली जातात आणि त्यांचे रीतसर ऑपरेशन्स करून ज्या त्या भागात सोडण्याचे कायद्यानुसार तरतूद असल्याप्रमाणे आम्ही त्या कुत्र्यांचं ऑपरेशन करून ज्या त्या भागात आम्ही सोडतोय. प्रशासनाच्या वतीने रोज आमच्या टीम्स आहेत त्या भागामध्ये फिरती करतात, कुत्री पकडण्याचं काम चालू आहे आणि ऑपरेशनचं काम चालू आहे. त्याचप्रमाणे माननीय आयुक्त सो यांनी जे काही चिकन मटन दुकानदार आहेत किंवा 65 वाले आहेत तर अशा दुकानदारांना सुद्धा नोटीस देऊन कुठल्याही पद्धतीचं वेस्ट जे आहे ते इतरत्र न टाकता महानगरपालिकेच्या जे वेस्ट कलेक्शन असणारी व्हॅन आहे त्यामध्ये हे जे आपण वेस्ट आहे ते टाकण्याविषयी सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जे जे मटन चिकन दुकानदार असतील किंवा 65चे दुकानदार असतील त्यांना या माध्यमातून मी आवाहन करतो की आपण जर कुठं इतरत्र जर अशा पद्धतीचा कचरा टाकला आणि कुत्र्याचा प्रादुर्भाव झाला किंवा आपल्यामार्फत अशा पद्धतीच्या काही दुर्घटना घडल्या तर याबाबत ते आपल्यावरती जबाबदारी निश्चित करण्यात येईल. त्याचप्रमाणे आपल्या जर माध्यमातून कुठं इतरत्र कचरा टाकण्याची आपण जर टाकला असेल तर महानगरपालिका प्रशासन आपल्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल. महापालिका प्रशासन एक मार्फत कुत्री पकडण्याची मोहीम आम्ही केलेली आहे. आपल्या माध्यमातून आपल्याला आवाहन करतो की आपल्या भागामध्ये जर अशा पद्धतीचे काही मोकाट कुत्री असतील किंवा पिसळलेली कुत्री असेल तर महापालिका प्रशासनाशी आपण संपर्क साधावा. तात्काळ याबाबतची कारवाई केली जाईल हे या निमित्ताने मी आवाहन करतो. सिव्हिल प्रशासनामध्ये आम्हाला विनंती केली होती की पिसळलेलं कुत्रं आहे, याबाबत आम्ही तात्काळ जे पिसळलेले कुत्रे आहेत त्यांना दयामरण देऊन त्यांना रीतसर आम्ही त्याचं प्रॉपर नियोजन केलेलं आहे.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला विसरू नका.